जयपूर_फूट मोफत वाटप. शिर्डी येथील दिव्यांगांसाठीच्या शिबिरात तीनशे दिव्यांग बांधवांना जयपूर_फूट मोफत वाटप, तसेच अन्य दिव्यांग बांधवांना शंभर तीन चाकी सायकल, शंभर व्हीलचेअर, दोनशे वॉकर, दीडशे काठ्या आणि दीडशे कुबड्यांचे करण्यात आले मोफत वितरण. शिर्डीचे साई संस्थान आणि मुंबई येथील भगवान महावीर विकलांग सहायता समितीच्या वतीने दिव्यांगांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी जयपूर_फूट मोफत वाटप करण्यात आले.
अधिकारी साहेब, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. संपूर्ण या सकल मानव जातीचं अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधश्रद्धेकडून डोळसपणाकडे, दारिद्र्याकडून समृद्धीकडे आणि अंधाराकडून प्रकाशाकडे संक्रमण व्हावं हीच प्रार्थना आपण या निमित्तानं या ठिकाणी साईनाथांच्या चरणी करतो आहोत. मुखदर्शन घ्यावे आता तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत तुझे या साई पायी ठेवी तो माता. या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण साईनाथांच्या चरणी या त्या निमित्तानं त्यांचा सन्मान आदरणीय गाडीलकर साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतं. साईबाबांचं स्नेहवस्त्र, साईबाबांची मूर्ती आणि पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांना या ठिकाणी सन्मान करत आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी झाला पाहिजे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये हा सन्मान या ठिकाणी होतो. ईश्वर अल्लाह वाहे गुरु चाहे कहू.
थोडं थोडं येतं का मागे ते? त्यांना वाटलं एक जण मागे.
यानंतर प्रातिनिधिक स्वरूपातलं हे वाटप या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. यानंतर आपण सर्वांनी जागेवर बसून घ्यावा अशी भगवान महावीर विकलांग सहाय्यता समिती यांच्या संयुक्त विद्यमानं जे काही मोफत कृत्रिम पायरोपण जयपूर_फूट शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं, या शिबिराचा हा समारोप समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो. या निमित्तानं आलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचं मी स्वतः या ठिकाणी अगदी मनापासून मनापर्यंत मनपूर्वक स्वागत.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.